नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे घरच्या घरी आईस्क्रीम करणार आहे. आईस्क्रीम म्हटलं की सगळ्यांना आवडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आईस्क्रीम आवडतं आणि ते पण आपण आता घरच्या घरी बनवणार आहोत. याआधी पण आपण भरपूर असे आईस्क्रीमचे प्रकार केलेले, तर तुम्ही चॅनलवरती नक्की जाऊन भेट द्या. तर आज करणार आहे आपण Rajbhog Ice cream. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता कढई गरम झालेली आहे. इथे आपण बदाम घेतलेत आणि काजू घेतलेत. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आपण मुठमुठ घेतले होते, तुकडे केलेत बारीक. आता आपण हे 2 मिनटं चांगलं भाजून घेऊया. काळे डाग येईपर्यंत भाजत नाही आपल्याला, लगेचच काढायचं. 2 मिनटं असं हे करून हलवत राहायचं, म्हणजे करपणार नाहीत. तर 2 मिनटं झाले आपण भाजून घेतले छानपैकी. तर काढून घेऊया आपण आता हे. तर कढईमध्ये आपण म्हशीचं दूध घेतले, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले. तर आपण आता याच्यातले 4-5 चमचे आपण दूध याच्यात टाकूया आणि ह्याची पेस्ट बनवून घेऊया. जर असंच टाकलं तर गाठी होतात. मग आपण आता हे मिक्स करून टाकूया. याच्यात आपण 1 वाटी साखर घेतली. तुम्हाला गोड जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि 6 चमचे आपण दूध पावडर घेतलेली आहे. तर आता हे हलवत राहूया. अर्ध दूध होईपर्यंत आपण आता हे आटवून घेऊया. तर आता बघू शकता आपलं घट्ट झालं, एकदम निम्मं झालेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं झालेत. तर आता आपण थंड करून घेऊया याला. इथे आपण अमूलची 1 वाटी क्रीम घेतलेली आहे, फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुम्ही इथं केकला जी वापरतो क्रीम ती पण वापरली तरी चालेल. आणि आता आपण हे सगळं घालूया याच्यात. बघा थंड झाल्यानंतर किती घट्ट झाले ते. जर दूध पावडर नसेल तुमच्याकडे, तुम्ही अर्धा वाटीना त्याच्यात खावासुद्धा वापरू शकता. आणि याच्यात आपण काजू बदाम घातले, थोडेसे वरती घालायला ठेवूया आपण. मग दुधातमध्ये आपण का नाही केशर भिजत घातलं होतं ते घालूया. तुम्ही याच्यात गुलाबजल पण वापरू शकता एसेन्स म्हणून. तर आता चांगलं आपण आता हे मिक्स करून घेऊया.
तर आपण आता एका डब्यामध्ये भरून ठेवूया हे फ्रीजरमध्ये. सेट होईपर्यंत ठेवूया. कमीत कमी 6 तास किंवा रात्रभर तुम्ही ठेवलं तरी चालेल. त्याच्यावरती आपण थोडेसे काजू बदाम टाकूया, पिस्ता पण टाकू शकता तुम्ही. आता आपण झाकून ठेवूया फ्रीजरमध्ये. आता राजभोग आपला आईस्क्रीम तयार झाले, तुम्ही बघू शकता. रात्रभर सेट करायला ठेवलं होतं. त्याच्यावरती आपण परत अजून काजू बदाम टाकूया आणि गुलाब पाकळ्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे ते. Thank you.